शहरातून जाणाऱ्या इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील पाकिजा कॉर्नर नजीक असलेल्या सानप कॉम्प्लेक्स समोर मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास मोठ्या कंटेनरच्या धडकेमध्ये पायी जाणाऱ्या एकाहत्तर वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे शहर परिसरात शोककळा पसरली असून मनमाड पोलीस स्थानकात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. शहरातून जाणाऱ्या इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील सानप कॉम्प्लेक्स समोर दुपारच्या सुमारास अशोक शिंदे उर्फ मिस्त्री, एकाहत्तर वय वर्ष, राहणार छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर हे गावातून घरी येत असताना मालेगावहून येवल्याकडे जाणाऱ्या कंटेनर क्रमांक जी जे बारा बी एक्स बारा अठ्ठावीस या गाडीच्या धडकेत अशोक शिंदे याच्या हातापायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी तेथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी मनमाड पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विजयकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत.